City News, वसा जनसेवेचा.
स्कूल बसचे नियम दिवाळीनंतर कडक करण्यात येऊन नियम पायदळी तुडवणाऱ्यांवर कार्यवाहीचा बडगा उगारला जाईल, असे आरटीओ रघुवीरसिंग बिलावर यांनी प्रसार माध्यमांसमोर स्पष्ट केले. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्यांकडे परमिट नाही, ॲपेच्या साईडला दप्तर लोंबकळतात, कर्णकर्कश हॉर्न वाजवला जातो अशी माहिती समजली. त्यामुळे दिवाळीनंतर कडक कार्यवाही केली जाणार असा इशारा आरटीओ रघुवीरसिंग बिलावर यांनी दिलाय. बुलढाणा जिल्ह्यात विद्यार्थ्यांच्या वाहतुकीसाठी असलेल्या नियमावलीत जे नियम आहे त्याच्या एकाही तरतुदीचे पालन होत नाही. यामध्ये विद्यार्थ्यांची वाहतूक करणारे वाहन व चालक यांची पात्रता पाहिली तर कोणालाही वाहतूक करण्याचा परवाना मिळू शकणार नाही अशी स्थिती आहे. विद्यार्थ्यांची ने आण करणाऱ्या वाहनातून विद्यार्थी संख्येची क्षमता महाराष्ट्र मोटार वाहन नियम एकशे सहा नुसार बारा वर्षांच्या आतील विद्यार्थ्यांना दोन आसन क्षमता असलेल्या सीटवर तीन विद्यार्थी व तीन आसन क्षमता असणाऱ्या वाहनात चार विद्यार्थी इतकीच आहे. प्रत्यक्षात रिक्षात बारा ते पंधरा विद्यार्थी कोंबले जात आहेत. वर्षानुवर्षे ही वाहतूक कशी सुरू राहते हा मोठा प्रश्न आहे. स्कूल बस नियमावलीबाबत शाळांच्या मुख्याध्यापकांना सूचना करण्यात आल्या आहेत. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांची सातत्याने तपासणी सुरू आहे. रघुवीर बिलावर, आरटीओ बुलढाणा. वाहनाच्या पुढे व मागे शालेय विद्यार्थ्यांचे चित्र असलेला तीनशे पन्नास बाय तीनशे पन्नासचा बोर्ड रंगवून घ्यावा. स्कूल बस असे लिहिलेले असावे. वाहनाच्या दर्शनी भागावर शाळेचे नाव व त्या वाहनाचा मार्ग क्रमांक लिहिलेला असावा. धोक्याचा इशारा देणारे इंडिकेटर्स बसवणे आवश्यक आहे. हे स्वयंचलित असावे. वाहनाला प्रेशर हॉर्न बसवू नये. वाहनाची संपूर्ण बांधणी लोखंडी धातूची असावी व सर्व बाजू धातूंनी बंद असाव्यात. आसन क्षमता व मान्यता शासन निश्चित करेल. वाहनाची बांधणी, बस बॉडीची रचना नियमाप्रमाणे असावी. वाहन चालकाची पात्रता: वाहन चालकास पाच वर्षे बस चालवण्याचा अनुभव व तो बॅच प्राप्त प्रशिक्षित असावा. निर्व्यसनी, निरोगी, वैयक्तिक स्वच्छता, टापटीपणा व शुद्ध चारित्र्य असणारा असावा. वाहन चालकाने प्रवासी वाहतुकीचे सर्व नियम काटेकोरपणे पाळणे बंधनकारक आहे. प्रथम उपचार व अग्निशमनाचे प्रशिक्षण प्राप्त असावा. वाहनाची दैनंदिन देखभाल करावी. वाहनाचे डॅशबोर्डवरील सर्व मीटर कार्यरत असल्याची खात्री करावी. वाहनाची इंधन गळती, ब्रेक कार्यक्षमता, टायर्सची स्थिती नियमित तपासावी. बस लेनमधूनच प्रवास करावा. विद्यार्थ्यांची संख्या नोंदणीकृत क्षमता महाराष्ट्र मोटार वाहन नियम एकशे सहा मध्ये विहित केल्याप्रमाणे बारा वर्षांच्या आतील विद्यार्थ्यांना दोन आसन क्षमता असणाऱ्या सीटवर तीन विद्यार्थी व तीन आसन क्षमता असणाऱ्या वाहनात चार विद्यार्थी. वाहनात विद्यार्थ्यांनी विसरलेले सामान शाळेमध्ये जमा करावे. योग्य थांब्यावर व शाळेतील आवारात विद्यार्थी वाहनात घेणे व उतरवणे. परिचर आवश्यक. प्रत्येक वाहनात परिचर असणे बंधनकारक आहे. जर वाहनात विद्यार्थिनी असतील तर महिला परिचर असणे बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांना उतरताना किंवा चढताना व रस्ता पार करताना वाहतुकीचे नियम पाळून मदत करणे.
प्रेशर हॉर्नचा मुद्दा आहे का?
बर, ठीक आहे. त्याची आम्ही पुढचं दिवाळी संपली की त्याच्यावर ड्राईव्ह घेण्यात येईल. रिपोर्ट झाले नव्हते या पद्धतीचे.
चेक करत नाही.
वाहनांची जी तपासणी त्यांना
तेव्हा ना आता ते नंतर लावता ना तुम्ही ऑन रोड
आपण रेग्युलर रेग्युलर चेकिंग करत असतो, अजून तरी आढळलेले नाही आम्हाला.
बाइक के ऊपर फोर व्हीलर को लग के, तो उसके ऊपर बंदी लाई है और बाकी राज्यों में उसके ऊपर कार्रवाई शुरू हो चुकी है. अभी आपने डिस्ट्रिक्ट में जो ऑर्डर आई है, क्या कार्रवाई की जाए?
हो, आपल्या आप- आपल्या करत करणार आपण ते जे अ, विकणारे आहेत त्यांना नोटीस काढणं चाललेलं आहे काम आणि त्यांच्यावर कारवाई होईल त्यांनी जर विकणं थांबवलं नाही तर.
वाईट आहे ना?
वाईट.
वाहन दाखवा.
हा,
वाहन.
वाहनधारक.
वाहनधारकाला जर त्याने त्याच्या अ, मूळ गाडीत काही फेरफार केला तर त्याला आपण मोटर वाहन कायद्याअंतर्गत त्याच्यावर कारवाई करू. त्याचा दंड मोठा आहे.
अ, लेकिन सर, दुकानदार के और जो गाड़ी शोरूम है, वो ऑलरेडी गाड़ी को व्हाइट लाइट लगा.
दुकानावर पण कारवाई. शोरूम जर देणार असेल तर त्यांचे ट्रेड सर्टिफिकेट सस्पेंड करू.
कारवाई सुरू करणार आहे.
हो. स्कूल बस स्कूल बसच्या संदर्भात जी तक्रारी येत आहेत आपल्याला किंवा मुलां जास्त मुलं नेत आहेत किंवा बॅगा बाहेर लटकत आहेत किंवा ज्यांच्याकडे परमिटच नाही आहे, त्या अशा वाहनांवर कारवाई करण्यासाठी आपण अ, त्यांना हे केलेलं आहे, आदेशित केलेले आहे.
काही स्कूल बसेस ह्या अ, शाळेच्या स्कूल बसेस आणि अ, ते नियमांची पायमल्ली करतात, तर तुम्ही शाळेला काही परमिशन देता?
नाही, श- आता श- ते हे सगळे आपले जे अधिकारी आहेत ते प्रत्येक शाळेत जाणार आहेत, त्यांच्याकडच्या रेकॉर्डवर असलेल्या सगळ्या गाड्यांची माहिती घेणार आहे. त्यांचा आम्ही आधी डेटा कलेक्ट करून ज्या ज्यांची त्रुटी आहे त्यांना आम्ही ते डिस्ट्रिक्ट रोड सेफ्टी आपलं हे डिस्ट्रिक्ट स्कूल बस कमिटीच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करू.
आणि जे ऑटोमध्ये मुलांची वाहतूक करतात त्यांच्यासाठी काय काय?
आता आहे ना, चेकिंग लावलेली आहे ना आम्ही. तरी आपण आप- पालकांना तेच सांगतो की अधिकृत जे वाहनं आहेत त्याच्यातनंच मुलांना पाठवा, अनधिकृत वाहनांमधून पाठवू नका. अनधिकृतांवर सापडलं तर कारवाई अन गाड्यांवरच होईल.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.